मला पण
तर मित्रांनो, शॉपचं उद्घाटन झालं आणि दादाला शुभेच्छा देण्यासाठी बघा आपला कोकणातला रील स्टार, YouTuber, सर्व गुण संपन्न असा हा कलाकार इथे सुद्धा आलेला आहे. निखिल भाऊ नमस्कार. नमस्कार. खूप दिवस. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा आलोय वाशीला, कारण काय ते तुम्हाला माहिती आहे की आज आपल्या न्यू शॉपचं शुभारंभ आहे, म्हणजे दादा सचिन दादाच्या शॉपचं शुभारंभ आहे. तर त्याचं ओपनिंग आहे, तर त्या ओपनिंगसाठी मी आज इकडे वाशीला आलेलो आहे. शुभारंभाचा कार्यक्रम आता इकडे चालू होणार आहे थोड्या वेळात. तर आता मी चाललोय वरती, चला तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत आणि आपण जाऊयात या ग्रँड ओपनिंगला. चला तर मग आता जाऊयात वरती. तर मित्रांनो, अशा प्रकारे इकडे रिबीन कट करून आपल्या शॉपची व्हिडिओ चालू झालेली आहे.
नाही तो आतमध्ये थांब. Thank you thank you thank you.
बघा इकडे शॉपचे आपले ओपनिंग झाले आणि जाऊयात आपण आता आतमध्ये एंट्री करूयात. इकडे बघा, हे खूप छान असं आपलं इथे स्पोर्ट्सचं शॉप इथे आता आपलं चालू झालेलं आहे. इकडे बघा गणपती बाप्पाची इकडे प्रथम पूजा आपल्या बाप्पाची, श्री गणेशाची.
व्हायचं पूजा करून घ्या आता.
इकडे बघा हे इकडे
पाणी पाणी वाहायचं.
काम देतो सगळ्यांना देतो.
पूजा होणार आहे आता थोड्याच वेळात. इकडे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि हे छोटंसं शॉप शॉप आहे दादाचं आणि ही पूर्ण पब्लिक
आता गणपतीला लावा वगैरे.
तुला कडा कडा पहिला खाली ठेवा.
आपले दादा.
एक एक कटिंग पण आहे, मास्टर कटिंग आहे, मास्टर कटिंग आहे.
अगरबत्ती
पप्पांच्या मम्मीच्या बाजूला
इथे इथे बाहेर ठेवायचं ना, इकडे साईडला तिच्यावर.
तुझ्या असाला तुझ्या
आणि इथे बघा पूजा
कदम.
सर्व बघा आहे काय कुठे आहे का?
नियम
हार द्यायचं असं पूर्ण तिकडून घालू का असं पूर्ण
राहील राहील. हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय
शिवाजी.
बस ना
ये ओळखेल ते होय.
हो ये
तुला हा आणि इकडे ठेव.
जा पुढे जा बिंदास.
पुढे हो, हो पुढे.
फुलं ठेवा आता तिथे. काय नाही
एक नाही,
पुढे पुढे हो पुढे.
हे ती अगरबत्ती लागेल बघा.
नाही,
हात लांब कर, बोट लांब कर.
हात लांब कर.
दाब आहे दाब ना.
हात थरथरतोय पहिल्यांदा मी केलं.
<laughs> बस बस बस. जा आता धुवायला जा. जा धुवून घे, नाही तर बस त्याने.
वर घे संकेत.
तर मित्रांनो इकडे आपल्या नावाचं अनावरण होते. इकडे बघा शिवबा स्पोर्ट्सचं अनावरण झालेलं आहे. एक नंबर बघा शिवबा स्पोर्ट्स आणि हा दादाचा मुलगा यांनी हे खेचून केलेलं आहे. हे बघा खूप छान असा लोगो इकडे बनवलेला आहे आपल्या शॉपचा, शिवबा स्पोर्ट.
डबल होता वाटतं.
नंतर लागणार होते आता.
इकडे समोर बघा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि इकडे हा आपला शिवबा स्पोर्ट नावाचा इकडे जो लोगो आहे. हे सगळेजण इकडे जमा झाले.
तो त्यात येतो ना. अच्छा.
आयला निघलं साला निघलं निघलं ह्याला
अरे थांबा.
इकडे बघा वहिनी इकडे पूजा करतायत, गणपती बाप्पाची इकडे पूजा करतायत वहिनी.
बरं ते
जाणार नव्हतो रात्री, मग एक दीड वाजता मग बोललो पप्पा जाऊ काय, पप्पा जाऊ काय, म्हणजे ठीक आहे मग जा.
तर मित्रांनो इकडे आता आपण बघितलात पूजा वगैरे झाले, नावाचं अनावरण सुद्धा झालेलं आहे. आणि इकडे बघा ह्या नवीन मशिनरी आहेत सर्व. इकडे यांची सुद्धा इकडे पूजा, मशिनरींची पूजा वगैरे ते करून झालेले आहे. आणि हे बघा आणि पहिलाच दिवस आहे, त्याच्यानंतर इकडे कामसुद्धा आपल्याला चालूच क चालू करायचं आहे, कारण ऑर्डर खूप मोठी आहे. तर तुम्हाला दाखवतो दादाबद्दल सुद्धा आपण आता बोलणार आहोत बाहेर, दादाबद्दल थोडं बोलूयात. तर मित्रांनो इकडे बघितलात आपण शॉपचं तर उद्घाटन झालेलं आहे, शुभारंभ झालेला आहे. पाठीमागे बघते आपला शॉपचा लोगो आहे ज्या शिवबा स्पोर्टचा आणि आपले मालक शिवबा स्पोर्टचे दादा खूप खूप धन्यवाद. खरंच खूप बरं वाटतं की आपला मराठी माणूस, मराठी मुलगा या व्यवसायात नोकरी सोडून व्यवसायात उतरला. खरंच तुझे मनापासून आभार की तू व्यवसायामध्ये उतरला. तर आपल्या आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तू काय सांगशील?
अ, काय सांगणार म्हणजे अ, मी पण ज्यावेळी मुंबईमध्ये आलेलो, अ, नोकरी नोकरी करता करता मला जो फावला वेळ मिळायचा म्हणजे सहा वाजता सुटल्यानंतर, त्यावेळी मी विचार करायचो की ह्या वेग फावल्या वेळेत आपल्याला काय करता येईल. कारण का अ, मला असं वाटतं की आपण व्यवसायात उतरला पाहिजे. आज आपण आजूबाजूला बघायचो प्रत्येकाचा काही ना काही व्यवसाय आहे छोटा मोठा, तर माझ्या ते नेहमी लक्षात असायचं डोक्यात की आपण जॉब केल्यानंतर फावल्या वेळेत काय करू शकतो. तर करता करता मला टी शर्ट लाईनमध्ये मी घुसलेलो, तर मी थर्ड पार्टी करून ऑर्डर बनवून घ्यायचो आणि मग क कस्टमरना सेल करायचो. जवळपास ह्या गोष्टी सहा सात वर्ष हे केलं, पण हे करत असता असता थोडं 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 सेविंग करत करत गेलो आणि आज हा तुम्ही दिवस बघताय, तर आज आपला स्वतःचा गारमेंट चालू झाला आहे. म्हणजे एखादी गोष्ट स्वप्न बघितल्यावर पूर्ण होते तर ती आहे. आणि ही आता छोटी सुरुवात केलेली आहे, आपल्याला खूप पुढे मोठी करायची आहे.
नक्कीच नक्कीच.
पण आणि संकेत कालपासून अगदी इथे तयारी करण्यापासून, तर तुम्ही अगोदरचा ब्लॉग बघा, त्याचा कालचा ब्लॉग असेल पडलेला तो, त्यात बघ, त्यात सांगेल कुठे कुठे त्याला फिरवले. तो गावावरून खास आलाय मदत मदतीसाठी, श्रीवर्धनवरून आलाय मदतीसाठी. फक्त एकच हेतू की आपला भाऊ काहीतरी करतोय, आपला दादा काहीतरी करतोय, मित्र काहीतरी करतोय, हीच याच्या मागची भाव हीच याच्या मागची भावना आहे की त्याला आपला काहीतरी हातभार लागावा.
मैत्री खातर मैत्री खातर.
काही असतात जे तनाने मनाने धनाने सहकार्य करतात, तशातला हा माणूस आहे. सो thank you संकेत, धन्यवाद.
तर मित्रांनो बघितलात की दादानी त्याची पूर्ण कशी ही सुरुवात कशी झाली. हे स्वप्न फक्त एका दिवसाचं नाही आहे, याच्यासाठी त्यांनी सात आठ वर्ष मेहनत केली. अगदी खरंच मी सुद्धा मुंबईत पहिले होतो, दोन हजार एकोणीस पर्यंत मुंबईत होतो, तेव्हा बघत होतो की संध्याकाळी यायचा किंवा संडेला यायचा, सांगायचा आम्हाला अरे मी इथे इथे म्हणजे पहिले टी शर्टचा तो करायचा, तो आम्ही इकडे वाशीला नाही किंवा दादर स्टेशनला यायचा किंवा इकडे वाशी किंवा आणखी कुठे तो द्यायचा, डिलिव्हरी द्यायचा स्वतः येऊन. खूप मेहनत करत होता.
हा
मेहनत अशी करायचं म्हणजे तो हे टी शर्टचा बघा, हा जो बॅग बघता इथं भरलेली आहे ना, ही असं म्हणजे गाडीने वगैरे नाही, तो स्वतः ट्रेनमधून उतरला की अशी खांद्यावर वगैरे घेऊन यायचा. आम्ही सुद्धा तेव्हा सुद्धा आम्ही त्याला मदत करायचो, आजही मदत करतोय.
नाही काय माहित आहे, विषय खांद्यावर नेण्याचा नाही, विषय कसा आहे माहित आहे, आपण गावावरून आलोय मुंबईमध्ये, म्हणजे आपलं बोलतात ना, आपलं गाव म्हणजे आपला स्वर्ग आहे, प्रत्येकाचा गाव हा स्वर्ग असतो. आणि तो स्वर्ग सोडून आपण मुंबईसारख्या ठिकाणी दोनशे अडीचशे पाचशे किलोमीटर मुंबईत आलोय. मुंबईत आलो तर कशासाठी? आपले काहीतरी स्वप्न आहेत, ध्येय आहेत, उद्दिष्ट आहेत, हे पूर्ण करण्यासाठी. आणि मुख्य उद्देश प्रत्येकाचा असतो पैसा कमवणे, येऊन मी सेटल व्हावं या गोष्टीसाठी. मग सेटल पैसा कमवणं तर आपण आलो कशासाठी? तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला मेहनतीशिवाय पर्याय नाही. सो कुठलंही काम छोटं नसतं. मी अगदी हा बोलतो ना, एवढे एवढे बोचके घेऊन जायचो हँड डिलिव्हरी द्यायला तेव्हापासून.
मित्रांनो बघा, कामाची लाज नाही म्हणून हा आजचा दिवस उगवलाय ना, त्यातला कारण हे आहे की कामाची लाज नाही.
लाज हा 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 लाज बाळगू नका.
ते बरे खांद्यावर घेऊ देत किंवा डोक्यावर, जरी तो गाव सोडून मुंबईत आला तरी काम करायला तो लाजला नाही.
आणि कुठला कुठलाच काम छोटा नस कुठला हा हा
आणि ते त्याचं फल बघा आजचं हे शॉपचं ओपनिंग.
हा कुठलाच काम छोटा नसतो. छोटी सुरुवातच तुम्हाला एक मोठा उद्या उद्याचा मोठा स्वप्न दाखवत असतो. तर नक्की तुम्ही देखील प्रयत्न करा. Thank you. Building आहे
तर मित्रांनो आपण बघताय आज तर आपली ओपनिंग झालेली आहे.
हा, झाड झाडवाली बघ, झाड आहे बाजूला.
आणि इकडे बघा कामाला सुद्धा इकडे आज सुरुवात कामाला सुद्धा इकडे सुरुवात केलेली आहे.
हा तिथूनच तिथून बदामाच्या झाडाच्या तिथूनच आहे लेफ्टला पहिला मजला.
बघा इकडे कटिंग वगैरे चालू आहे. तर आजपासूनच आपल्याला लगेच कामाला सुरुवात, कारण दिवस खूप कमी राहिले आहेत गणपती बाप्पा येण्यासाठी आणि ऑर्डर खूप मोठी आहे. इकडे बघा लगेच आपल्याला इकडे कामाला सुद्धा आज सुरुवात करणार आहेत दादा. उद्घाटन तर आपलं झालंय.
तर मित्रांनो, दादाला शुभेच्छा देण्यासाठी आपले आणखी मित्र आलेले आहेत. दापोलीचा राहुल, लांजाचा मितेश आणि आपला चिपळूणचा अनिकेत. हे सगळे आपले मित्र आहेत. ते सगळे दादाला शुभेच्छा देण्यासाठी इकडे आले आहेत. दादा भेटला का रे तुम्हाला?
भेटला दादा आम्हाला.
हा, तू मोबाईल मध्ये काय बघतोयस? आयटम जवळ चॅटिंग करताय.
अरे ते तुला शुभम दोकडचे व्हिडिओ पाहिजे ना, ते दाखवतो जरा.
हा, दाखव दाखव.
मला पण.
तर मित्रांनो, शॉपचं उद्घाटन झालं आणि दादाला शुभेच्छा देण्यासाठी बघा आपला कोकणातला रील स्टार, युट्यूबर, सर्व गुण संपन्न असा हा कलाकार इथे सुद्धा आलेला आहे. निखिल भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खूप दिवसानंतर भेट झाली. पनवेलला पनवेलला भेटलं, त्याच्यानंतर आता भेटलोय बघा.
मागे पनवेलला भेटला होता. आता
आणि आजच त्याचं नवीन गाणं येणार आहे गणपतीबद्दलचं.
गाणं येतंय
कोकण कोकण टॉकीजच्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनलवर,
हो, काय सांगशील आपल्या?
नवीन गाणं येत आहे आणि भावाचं आज खास अं, शिवबा स्पोर्ट्स म्हणून शॉपची ओपनिंग झाली, लय भारी वाटतं. हा बघ काय करताय.
हा हा दादाचा कार्टून आहे, दादाचा कार्टून. चला मित्रांनो, बघूयात आजचा चांगला दिवसासाठी आम्ही इकडे आलोय शुभ दादाला शुभेच्छा देण्यासाठी.
चला.
खूप सारे युट्यूबर्स, रील स्टार इकडे आलेले आहेत. त्याच्यातलाच हा आपला निखिल, जुना मित्र, अगदी पहिल्यापासूनचा, टिकटॉक टिकटॉक टिकटॉकच्या आधीपासूनची त्याची आपली ओळख आहे. तर मित्रांनो, असा आजची व्हिडिओ आहे. ही व्हिडिओ इथे थांबवतोय.